राणे साहेबांना शंकराचार्याचा त्या ठिकाणी एवढा अपमान करावा लागतो आणि तरीही भाजपमधले the great Hindu, हिंदुत्ववादी हे सगळे गप्प का आहेत? आता का त्यांच्या भावना खवळल्या नाहीत? अहो, हेच वक्तव्य इतर पक्षातल्या किंवा एखाद्या दुसऱ्या धर्माच्या माणसाने केलं असतं, भाजपचं असं हिंदुत्व असं खाळखाळ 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 त्या ठिकाणी व्हायला असतं किंवा असं रक्त सळसळ. शंकराचार्याचा अपमान आहे हा, त्यांचं योगदान काढता तुम्ही. जय महाराष्ट्र, सगळ्यांना राम राम. खर तर नारायण राणेंचं वक्तव्य काल ज्या पद्धतीनं ऐकलं, शंकराचार्यांनी हिंदू धर्मासाठी काय केलं हे वक्तव्य ऐकूनच अक्षरशः विचार करायला लागलो की ज्यांचा मुलगा हिंदू धर्म रक्षणासाठी प्रत्येक गावागावात जाऊन मोर्चे काढतोय, वेगळे वेगळे स्टेटमेंट देतोय, तो व्यक्ती त्या ठिकाणी शंकराचार्यांवरच ऑब्जेक्शन घेतोय. ऑब्जेक्शन पण कशासाठी की अयोध्यामध्ये प्रभू श्री रामचंद्रांचं आता भव्य मोठं मंदिर होतंय आणि तिथं ते विराजमान होणार आहेत. राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा होणार आहे आणि त्याला दोन शंकराचार्यांनी विरोध केला. त्याचं कारण सुद्धा असं आहे, हिंदू धर्माची अशी एक संकल्पना आहे, संवेदना आहे, ज्या गोष्टी पूर्ण होत नाहीत किंवा पूर्ण झाल्याशिवाय खरं तर आपल्याला त्याच्यामध्ये प्रवेश करता येत नाही, प्राण प्रतिष्ठा करता येत नाही किंवा प्रवेश सुद्धा करता येत नाही. कारण पूर्ण झाल्यानंतरच सुख लाभतं किंवा जी काही प्राप्ती असते एक मानसिक संकल्पना आहे. आणि धर्माच्या बाबतीत तर चिकित्सक वृत्तीनं राहिलं पाहिजे असा इतिहास आहे. असं असताना सन्माननीय राणे साहेब फक्त मोदींच्या प्रेमापोटी, बरं राणे साहेब हा असा एक प्रोडक्ट आहे की जे एकदम परखड बोलणारे, एकदम स्पष्ट भूमिका घेणारे आणि कुणाचा ही मुलाहिजा न पाळणारे नेते. खरं तर राणे साहेब ज्यावेळेस शिवसेनेत होते त्यावेळेस काँग्रेसला, राष्ट्रवादीला, इतर सगळ्या पक्षांना त्या ठिकाणी विरोध करायचे. ज्यावेळेस शिवसेनेतून बाहेर पडले त्यावेळेस शिवसेनेला विरोध करायला लागले. ज्यावेळेस काँग्रेसमधून ते आता भाजपमध्ये गेले त्यावेळेस कडाडून काँग्रेसला विरोध करा करू लागले. शिवसेनेला तर ते अक्षरशः बांधाला बांध असल्यासारखं पाण्यातच पाहतात. उद्धव ठाकरे साहेबांबद्दल तर बोलायचंच नाही. आणि एवढंच काय, ते ज्यावेळेस काँग्रेसमध्ये सुद्धा होते त्यावेळेस नारायण राणे साहेब असतील, नितेश राणे साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील, दोघंही पुत्र आणि पिता सुद्धा ज्या पद्धतीनं भाजपवर टीका करायचे, हापचड्डीवाले म्हणायचे, संघी गँग म्हणायचे, काय काय नावं ठेवायचे भाजपला सुद्धा, भाजपच्या संघाच्या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांना, कार्यकर्त्यांना, त्यांच्या काय जे जे कोणी असतील संघी त्यांना सुद्धा मी आठवण करून देऊ इच्छितो की राणे साहेब तुमच्याविषयी सुद्धा सगळे राणे साहेब हे कडाडून विरोध करायचे, बोलायचे. आता ते भाजपमध्ये गेलेत, पूर्वी ते काँग्रेसमध्ये होते, त्याच्या अगोदर ते शिवसेनेमध्ये होते. प्रवास करत राहतायत, प्रवास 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 प्रवास, आणि मग विचार सुद्धा बदलतायत. आता आपले मोदी साहेबच सगळ्यात ग्रेट आहेत. काही जण तर असेच अंधभक्त म्हणतायत की मोदी साहेब थेट विष्णूचाच अवतार आहे. काही जण म्हणतायत म्हणजे अजून कुठल्या देवाचा अवतार आहे. आता वेळ पडली तर ते रामाला सुद्धा परत जन्माला घालून रामाचं बोट धरून त्या ठिकाणी मंदिरात त्यांना नेऊन बसवतील, असे चित्र सुद्धा बरेच प्रकाशित होत आहेत. आणि त्याच्यावर सुद्धा मोदी साहेबांची जी रामाविषयी असलेली श्रद्धा ते प्रकट करण्याचं काम करतायत. चांगली गोष्ट आहे. राम हे भावनिक प्रतीक आहे, भावनांशी खेळण्याचा, बोलण्याचा खरं तर आता ती वेळ नाही. आता या देशाच्या समृद्ध विचार विकासासाठी विचार करणं गरजेचं आहे. असं असताना एक केंद्रीय मंत्री, बघा, हिंदू धर्मामध्ये सर्वोच्च प्रतीक म्हणून त्या धर्माचे पीठाधिपती म्हणून शंकराचार्यांना फार मोठं स्थान आहे. शंकराचार्य कोण असतात हे सुद्धा वेगळं सांगायची गरज नाही. त्या शंकराचार्याची म्हणजे जे शंकराचार्य आहेत त्यांनी धर्मासाठीच काय केलं हे विचारण्याचा त्या ठिकाणी फार मोठा प्रयत्न सन्माननीय राणे साहेब करतात. बर राणे साहेब, अहो जो व्यक्ती शंकराचार्य आहे तो जन्मभर आयुष्यभर अविवाहित असतो, तो धर्माचा प्रचार करतो, तो धर्मासाठी वाहून घेतलेला असतं. विनाकारण ते शंकराचार्य झालेत का? उद्या जर राणे साहेबांना ठरवलं शंकराचार्य करायचं, होईल का? तुम्हाला आम्हाला ठरवलं शंकराचार्य करायचं, आपल्याला शक्य आहे का? धर्माच्या वर्णव्यवस्थेच्या उतरंडीमध्ये तुम्ही आम्ही बसतो का? इथून सुरुवात आहे ना साहेब सगळी. असं असताना राणे साहेबांना शंकराचार्याचा त्या ठिकाणी एवढा अपमान करावा लागतो आणि तरीही भाजपमधले the great Hindu, हिंदुत्ववादी हे सगळे गप्प का आहेत? आता का त्यांच्या भावना खवळल्या नाहीत? अहो हेच वक्तव्य इतर पक्षातल्या किंवा एखाद्या दुसऱ्या धर्माच्या माणसाने केलं असतं, भाजपचं असं हिंदुत्व असं खाळखाळ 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 त्या ठिकाणी वाहिलं असतं किंवा असं रक्त सळसळलं असतं. राणे साहेब बोलल्यावर भाजपचं हिंदुत्व खवळलंच नाही. त्यांचं फार फार तर ते अंधभक्त बुडबुडे म्हणतात, आमचं आमचं बघू, दुसऱ्यांनी सांगायची काय गरज आहे. हे तुमचं बोथट हिंदुत्व, तुमचं हिंदुत्व फक्त धर्मविरोधी आहे. तुमचं हिंदुत्व, अरे खरं तर समस्त हिंदूंची माफी मागितली पाहिजे राणे साहेबांनी. काय हरकत आहे? अहो हेच नितेश राणे त्यांनी जर हेच वक्तव्य स्वतःच्या वडिलांच्या ऐवजी दुसऱ्याने कुणी केलं असतं, आबा बाबा त्या काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या, अजून इतर कुठल्या एखाद्या इतर धर्माच्या लोकांनी केलं असतं तर चवताळून उठले असते, मोर्चे निघाले असते, निषेध निघाले असते. आता नितेश राणे काहीच बोलणार नाहीत आणि त्यांच्या आसपासचे the great, आता त्यांना काय कार्यकर्ते म्हणायचं, सवंगडी म्हणायचं, चेले चपाटे म्हणायचं, तुम्ही ठरवा. प्रश्न माझा एवढाच आहे, आमच्या भावना दुखावल्यात शंकराचार्याला नाव ठेवलं म्हणून. उद्या आम्ही जर हेच तुम्हाला मांडायला गेलो की असं का बोलले साहेबांनी, ह्याच्यावर क्लॅरिफिकेशन दिलं पाहिजे. आम्हाला गरज नाही, आमचं म्हणणं एवढंच आहे, राणे साहेब मोठे नेते आहेत, नाणे राणे साहेब ग्रेट नेते आहेत, राणे साहेब महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत. राणे साहेबांच्या शब्दावर महाराष्ट्र हादरतो, हालतो, याचा अर्थ अख्खा महाराष्ट्र राणे साहेबांचा आहे असं समजायची काहीच गरज नाही. जे जे कोणी स्वतःला हिंदू म्हणून घेत असतील आणि जे जे भाजपचे, संघाचे आणि त्या हिंदुत्वाचे जर समर्थक असतील कदाचित, तर त्यांनी राणे साहेबांच्या वक्तव्यावर थोडं तरी बोललं पाहिजे, भूमिका मांडल्या पाहिजे. अहो साधी गोष्ट नाही, शंकराचार्याचा अपमान आहे हा. त्यांचं योगदान काढता तुम्ही. मध्ये त्या मुंबईच्या आसपास एका साधूला मारहाण केल्याची घटना झाली होती. अत्यंत दुर्दैवी, आक्षेपार्ह आणि अत्यंत घाणेरडा प्रकार झाला होता. ही कधीही हा भारत, हा महाराष्ट्र असल्या अनुचित प्रकार सहन करणार नाही. त्यावेळेस सुद्धा सगळे पेटून उठले होते. मग आज तर शंकराचार्यांच्या कार्यकर्तृत्वावर संशय घेण्याचा प्रयत्न केलाय. आता राणे साहेबांचे समर्थक किंवा इतर लोक हिंदू धर्मासाठी का काय बोलत नाही? म्हणजे आमच्या धर्माबद्दल खरं बोललं तरी तुम्हाला राग येतो, चिकित्सा करावी म्हणलं तरी तुम्हाला राग येतो, आणि आता तर म्हणजे हिंदूंसाठी सर्वोच्च असणाऱ्या शंकराचार्याबद्दल काहीच बोलत नाहीत. राणे साहेब एवढे बोलले तरी का राग येत नाही, का मूग गिळून सगळे गप्प बसलेत? याचं उत्तर कोण देणार? याचं उत्तर दिलं गेलं पाहिजे. मला असं वाटतं की बऱ्याच लोकांच्या कमेंट पाहता ती सगळे ते वेगळे वेगळे त्यांना आभूषण देत आहेत. हा तुमचा राजकीय वाद असू शकतो, त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. माझं एवढंच म्हणणं आहे. काल परवा सोलापूरची जी काही चुकीची घटना झाली, याच नितेश राणे साहेबांनी तिथं मोर्चा काढून जे आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं, आता स्वतःच्याच वडिलांनी त्या ठिकाणी आक्षेपार्ह वक्तव्य केलंय, आता का बोलत नाहीत? ठीक आहे, तुमची तुमच्या नेत्यांवर त्या ठिकाणी श्रद्धा आहे, मोदी साहेबांवर. मोदी साहेब राम मंदिरांसाठी जे काही करतात, मला सांगा राणे साहेबांना असं का वाटलं नाही की राम मंदिरासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलंय, लहान होतो मी तर, अडवाणी साहेब देशभर त्या ठिकाणी त्या ठिकाणी रॅल्या काढायचे, मोर्चे काढायचे, त्यांचं एक काम चालू होतं, राम मंदिर वही बनाएंगे, तो एक नारा होता, जोश होता. त्या अडवाणी साहेबांचा आज विसर का पडला? खरं तर अडवाणी साहेब आज पूजेला बसवले गेले पाहिजे तिथं, कारण शेवटी आपल्या धर्मामध्ये कुठलंही चांगलं काम करण्यासाठी पूजा करा जोडीनं बसायची पद्धत असते. मग अडवाणी साहेब बसले तर बिघडलं कुठं? त्याच्यावर कुणी बोलायला तयार नाही. वाजपेयी साहेबांनी संघर्ष केला, सगळ्या नेत्यांनी केला मोदी साहेबांपासून, पण आज सत्तेत आल्यानंतर त्यांनी ते पूर्ण करण्याचा संकल्प केला, मार्गी लावताय. राम मंदिर होतंय हे अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, अत्यंत स्वागतार्ह गोष्ट आहे. फक्त तेवढे दिवाळी साजरी करा म्हणून सांगितलं. सध्या महागाई आहे, बेरोजगारी आहे, असंख्य अडचणी आहेत. जे जसं शेतकऱ्यांना ते सहा हजार रुपये देतात असं नेहमी सांगतात, तसं दिवाळी साजरी करण्यासाठी तमाम देशवासियांना कमीत कमी एक एक हजार रुपये तरी द्या. बघा कशी आनंदात जल्लोषात अजून ताकदीनं त्या ठिकाणी साजरी करता येईल. पण राणे साहेबांनी सुद्धा या गोष्टीचा विचार करावा, नाहीतर बुद्धी आपली सूक्ष्म लघु किंवा महाराष्ट्राच्या इथल्या संस्कृतीच्या विरोधात जर वापरली जात असेल तर ते साहेब चुकीचं आहे. आणि मी आपला निषेध करणार नाही, फक्त मी आपण जे काही वक्तव्य केलेलं आहे ते महाराष्ट्रातली आणि देशातली जनता विसरणार नाही एवढंच या माध्यमातून सांगतो. धन्यवाद.